Hello, नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर विषय असा आहे की आज आम्ही ठरवलं की पूर्ण दिवस डे आउट करायचा, म्हणजे दिवसभर बाहेर हिंडायचा, Mumbai एक्सप्लोअर करायची. आता पुढे काय काय होणार आहे काय काय नाही हे तुम्हाला समजेल समजेलच. पण विषय असा आहे की थंबनेलवरून थोडीफार हिंट लागलीच असेल तुम्हाला की आम्ही काय काय करणार आहोत आणि काय नाही. सो पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत बघा काय काय होणार आहे ते. आणि आता माझी तयारी झालेली आहे, मम्मीची पण ऑलमोस्ट तयारी झालेली आहे. नेहमीप्रमाणे साक्षी लेट करते, तिचीच अजून तयारी बाकी आहे.
झालंय तिचं पण. तुझं काय, फक्त मोबाईल घ्यायचा आणि ह्या घरातून त्या घरात मिरवायचं.
पण मी माझी तयारी करून पप्पांसोबत जाऊन शॉपिंग पण करून आली. सोहमने हेअर पण कट केला, पण साक्षीची तयारी अजून बाकी.
तुम्हाला पिंक वाली पर्स
सो आता आम्ही एक पाच दहा मिनिटात निघणार आहोत. सगळ्यांचं झालेलंच आहे, पप्पांचं तयारी झालेली आहे, पप्पा खाली गेलेले आहेत. आता आम्ही हे झालंय का तुझं?
गोपी गो.
मोय मोय
खत्म.
काय की आता आम्ही रेडी वगैरे झालोय आणि आम्ही चाललोय खाली, कारण आमची गाडी आलेली आहे आणि नेहमीप्रमाणे मम्मी आणि साक्षी सगळेजण वरतीच आहे. काय म्हणणं आहे यावर तुमचं? आणि हे महाशय गावाला गेले होते, काळा जामून बनवून आले.
चार दिवस गावला होते, चार दिवस.
मग चार दिवसामध्ये कलर मध्ये एवढा चेंज आलाय की काय विचारायलाच नको. भूताने डायनाने बसले. हा बोल, तुझा काय प्रॉब्लेम आहे? नाही बोल ना आता. का आता का गप्प बसला? एवढं पडपड पडपड करते. नाही तू पण बोलत आता.
झोप झाली असेल तर
हे मी झोपली होती का?
डुबलं काढ.
फक्त डोळे बंद केले. कुछ तो बोलो सोमजी.
हमें नहीं बोलना है, तेरी नींद कर लेना तू पूरी.
ए तू चुप बैठ.
Fifteen minutes later.
Makeup की दुकान तैयार हो रही है, तीन घंटे लगा दिए हैं मेकअप के लिए, फिर भी अभी तक रेडी नहीं हुई है.
ही मेकअप करताना कधीच देणार नाही.
<laughs> आणि माझी तयारी झालेलीच आहे, मम्मीची पण तयारी झालेली आहे.
बापरे, ही पंधरा मिनिटं पहिले एवढा मेकअप थापत होती.
आम्ही मॉलमध्ये थांबलो होतो, नाश्ता पाणी वगैरे केला, मॉल फिरलो आणि इथून आता निघालोय बोटवर जाण्यासाठी, कारण आम्हाला बोट राईड करायची.
देखिए गाइस, सनसेट देख लीजिए.
मला सनसेट बघायला जायचं होता, त्याच्यासाठी मी लवकर लवकर निघा बोलली. ही हीच मम्मी, हीच ती मम्मी आहे, तिने लेट केलंय आणि आता मला सनसेट बघायला भेटेल की नाही हा प्रश्न पडलाय.
माझ्यामुळे नाही जात.
आणि ते पण मला बघायचा होता यार. लोकं एकदम मूर्ख आहेत. म्हणजे सगळं जरी आलं तरी अशा दाखवतात आम्ही पहिल्यांदा चाललोय. अरे अशा शंभर बोगद्यातून गेले.
कानाखाली झाळ काढलं तुझ्या, मग तुला कळून बोधगा कसा असतो.
साक्षी
बोधगा नाही बाई, काय
पप्पा काय
बोधगा नाही रे, बोगदा.
मी काय
सो तुम्हाला समजलं असेल की माझे शब्द कुठून चुकायला सुरुवात झाली. ही माझी मम्मी जिचे शब्द चुकतात त्याच्यामुळे माझे पण चुकतात.
मा- माझे तुम्ही त्या शब्दाचा अर्थ वेगळा घेताय, माझं तर म्हणणं तेच असतं.
न, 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 न.
इथे साईडला घेऊन जा.
काय आला पप्पा?
Tunnel, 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 tunnel,
काय आला
बोगदा आला, बोगदा.
मम्मी? काय आला?
बोधगा आलाय.
हो.
बोगदा नाही, बोगदा आला, बोगदा बोगदा.
मागे पोरगा बसला ना, हा हा याचा अवतार बघा भूतावाने.
हुशार आहे, हुशार आहे, खूप हुशार आहे.
हा गावाला गेला होता आणि हा काळा गुलाबजाम बनून आलाय.
मग आता सोम माझ्यासमोर बघ कसं गाणं
सोम काहीतरी बोल रे, काहीतरी बोल तुला.
ए काला तो क्या हुआ, तू काला है.
काय काय केलं मला?
सोम पण तुला गावाला का जावंसं वाटलेलं ते सांग.
मला वाटलं वन रिटर्न
अरे जाम एन्जॉय केलं त्यांनी, जाम.
हा मूर्ख मुलगा एक नंबरचा गावाला गेला तर गेला, माणस मस्त शेतामध्ये वगैरे गोल फिरायचं तर चिखलात खेळत बसला होता. माझ्याकडे त्याचे फोटोज व्हिडिओज आलेले.
पडलेलं पडलेलं.
खोटं बोलू नको, त्या चिखलात बसून चिखलात लोळत होता. म्हैस कशी त्या शेणामध्ये लोळते तशी.
ए, पण-
पण तुला काय वेगळं वाटतोय का तो?
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ए काले सांग.
अरे तुझा पोरगा चिखलात लोळून आला गावावरून.
गावाला गेल्यानंतर गावाची सारखी मजा घेता आली पाहिजे ना.
शेणात लोळला तरी चालेल ना.
हो, गाव येते.
सोहम तू सोहम तू शेणात का ना लोळला?
तो काहीतरी मच्छी होते, दहा दोन पैसे काय होत्या, ते खाल्ला नाही.
हे इथं काहीतरी वेगळंच चाललंय, इथे तुम्ही बघू शकता. हे बघा, चुडेल नंबर वन आहे ती.
व्हिडिओ हॅलो जी.
अरे बाबा, इथे कॅमेरा लागलो, मी एका नंबर प्लेटवरती बाहेर पड-
ते बोलले त्याच्यावर काय बोलायचं आहे का तुम्हाला?
शपथ लई चार्जिंग संपत चालली.
तुला काय बोलायचं आहे का?
उशिरा उठल्यानंतर उगवता सूर्य तर दिसत नाही.
म्हणून तर म्हटलं मावळता सूर्य तरी बघावा.
तो तोच नाही बघत, मावळत्या सूर्याचं काय?
याचा अर्थ तू दाखवून देतो की तू त्या आळशी आहेस.
आळशी नंबर वन मध्ये जर कोणाचा नंबर लागेल ना तर पहिला मनाली गणेश ओळ हिचाच लागणार आहे.
आणि सेकंड माझा लागतो. मी काय बोलते दीदी, तू रात्रीचा चंद्र बघ ना, त्याच्यात पण आनंद आहे.
<laughs> मी रात्रीचा चंद्र पण बघणारच आहे, पण मला सनसेट पण बघायचं. हा असं वाटायला लागलंय जरा खरं बाय आहे म्हणून.
सोडवायला खिशात कॅमेरा लागले.
पप्पा मम्मीच्या भांड्यांचं काय?
बाहेरची भांडी आहेत ना जेवढी घरात तेवढी ती एक किलोची भांडी घे, मग दुसरं प्लास्टिक त्याप्रमाणे गोळा कर तू.
हा
हा,
डिनर सेट वेगळा असतो आणि त्या घरातल्या भांड्याचा आणि त्याचा काही संबंध येत
अरे किती झाले सर भांडी? नाही, बायकांना भांडी छंद असावा.
नाही ना, शिफ्ट शिफ्ट करायच्या वेळेस मम्मी बोलते भांडे तर मी आता बेड मध्येच ठेवून देणार आहे,
एवढा पण नाही का किचन
मम्मी दर टायमाला तू भांडे बेड मध्ये ठेवते, मग घ्यायचे कशाला?
कशाला?
हा, हळदी कुंकू घालून पूजा.
घ्यायचे कशाला जे भांडे?
डोनेट करणार आहेस तू पक्का भांडे ना?
हा,
मला वाटलं सोमला डोनेट करणार आहे.
तुला लाज वाटू दे काहीतरी. काही झालं जाऊ दे माझ्या लेकरावर.
पप्पा
तुमच्या दोघींपेक्षा तू भारी आहे, तुमच्या दोघींपेक्षा भारी आहे. तो
तुमच्या दोघींना करणार आहे मी डोनेट.
साक्षी आपला अपमान
तुझं लवकर तुझं घोडा मैदान जवळ म्हणे, काळजी करू नको. फक्त अजून दोन वर्ष तुला संपलं, तिथून पुढं काय बघणार नाही.
खरं दोनच.
आहे की मला सनसेट बघायचा आहे म्हणून मी ह्या लोकांना गाडी लवकर घ्यायला सांगितली. आणि ह्या लोकांचे नखरे आता असे चालू आहेत ना की गेटवे ऑफ इंडियाच्या समोर आलेत आणि तिथं फक्त फोटो काढायचं काम चाललंय.
हा, मग आता फोटो काढ ना.
म्हणजे माझ्या सनसेटचा काय अंधार होत चाललाय, मग बोटीत जाऊन काय फायदा आहे का? मग बाहेर निघालाच कशाला, फक्त ताज बघण्यासाठी? ते तर आम्ही आतून पण बघितलंय.
आता लई झालं.
फक्त एवढाच बोलून नसतं होत.
आपण चाललंय ना आता, चल.
सुंदर सुंदर छान छान वाटतंय.
हा ना, छान छान.
ती ती बिल्डिंग दिसते का? तिथं आपण गेलोय की नाही?
ताज ताजमहल.
ताज नाम में ही शान है. दीदी बघायची का? मला ब्लॉगिंग घेत नाही.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
चला आम्ही नंबर. हे इतके फडतूस ब्लॉगर आहेत की यांना ब्लॉगिंग सुद्धा करता येत नाही ना फोन पकडता येत. फ्रंट ग्रॅम कॅमेराने कोणत्या बापाने ब्लॉगिंग.
नाही नाही नाही.
आम्ही बोटीवर चाललोय, इथून आमची बोट चेंज होणार आहे. आता फर्स्ट बोटवर चाललोय. प्लीज मला थोडा उजेडाचे व्हिडिओज वगैरे काढायला भेटले पाहिजे, फक्त एवढीच इच्छा आहे बस.
सो मी माझ्या ना फेवरेट वाल्या बोटमध्ये बसले, ज्या बोटमध्ये मला बसायचं होतं आणि त्याच्या समोर ते असं दिसतंय. कसं दिसतोय
आपण कुठे जाऊन आले?
सोहम सेठ. अरे तर रात्रीच्या अशाच जमा होतात ते बघ किती आहेत. मला सनसेट तर बघायला नाही भेटला, पण इतके छान वरती पक्षी आहेत. I know की ते कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड नाही होणार कारण खूप जास्त अंधार झालेला आहे. हे बघा भूत तिथे बसलेलं आहे आणि एक भूत तिथे बसलेलं आहे. याला तर सदमा लागलेला आहे चांगल्या पद्धतीने. आणि मी खूप जास्त एन्जॉय करते या. नेक्स्ट टाइम नक्कीच मी फक्त बोटिंगसाठी जरी आली तरी मी येईल, लवकरात लवकर येईल, कारण मला सनसेट बघायला आहे ना पाहि म्हणजे पाहायचं आहे आणि अजून थोडे काही सुंदर सुंदर व्ह्यूज पाहिजे.
एक तर आम्ही प्रायव्हेट बोट मध्ये, private boat, private.
हबीबी come to हबीबी come to
हा, Come to India.
Mumbai.
Baby, come to Mumbai.
So आता आम्ही बोटमध्ये जाऊन आलो. त्यांनी येताना इतकी फास्ट बोट घेतली होती.
फुल पैसा वसूल व्ह्यू बघत बघत आलोय आम्ही.
हा, लयच मजा आली बाई.
पप्पा परत गायब झाले. पप्पांना घ्यायचं होतं, पप्पांचा एक्सपिरियन्स विचारायचा होता, पण कुठे गेला काय, गाडी घ्यायला गेले.
पप्पा गाडी घ्यायला गेले. येतील येतील.
येतील येतील. सो आता आम्ही इथून एका खूप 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 म्हणजे खूप मोठ्या ठिकाणी जाणार आहोत.
एक्सपेन्सिव्ह, त्याच्यात एक लॅम्बोर्गिनी येऊन जाईल.
सो आम्ही तिकडे जाणार आहोत. ते काय आहे, कसं आहे ते तुम्हीच बघा आणि मला सांगा की आम्ही कसा एक्सपिरियन्स घेतला. आमच्यासोबत तुम्ही सुद्धा घ्या.
आम्ही न्यू आम्ही न्यू कार घेतोय, त्याचं नाव आहे पोर्शा लेवल बॉक्सर.
<laughs> लवकरच आपण कार सुद्धा घेऊ. हे बघा फ्रुटी मध्ये पाल बिल निघते.
नको जात जाऊ. बाल निघाली तर भाई, हमको शुद्ध शाकाहारी पाणी पिऊ.
हे बघा, फ्रुटी घ्यायला लावली आहे, डुप्लिकेट फ्रुटी आहे. मा
मग तुला वाचता नाही आली डुप्लिकेट का कोणती ते? खाऊच तर खाऊन झाल्यावर मला सांगते.
आ! आता ह्याच्यात मग माझी चुकी आहे का?
मग नाही घेताना घ्यायला कोण गेलो होतं?
तूच बोलली ना घे घे घे.
घे तो डुप्लिकेट आणि असली मधला फरक तर कळायला पाहिजे ना.
म्हणून अ, पाणी प्या आणि शाकाहारी राहा.
आता तू मांसाहारी झाली, तू पाल्याचा ज्यूस पिलाय मम्मी. आता जस्ट एंटर झालं ओबेरॉयमध्ये, जे Mumbai चं सर्वात मोठं Hotel आहे. आम्ही पहिल्यांदा ताजला गेलतो आणि आज सेकंड टाईम आहे आम्ही इकडे ओबेरॉयमध्ये आलो आहे. आणि विषय असा आहे की सोहमला काय बोल बोल बोल.
पोर्शा मी आता बोललो जस्ट ती कार तिथं उभी आहे.
सोहमने ती पोर्शा कार बघितली आहे आणि त्याला असं झालंय कधी जाईल आणि व्हिडिओ काढेल, तो रडायला लागलाय डायरेक्ट.
जा ना, जा जा.
रिॲक्शन दे.
हमने ले ली पोर्शा.
The best car ever. Porsche पाहिली आम्ही आणि सोहमची फेवरेट कार आहे, त्याच्यामुळे त्याला खूप जास्त हे झालंय. फायनली आम्ही पोर्शा बघून आलोय. सोहमचं रिॲक्शन एक नंबर होता, जसं की त्याने विकतच घेतली आहे. सोहम, कसं वाटलं तुला ती बघून? कसं वाटली?
बहुत दिल गार्डन बगीचा हो गया, बगीचा.
त्याला हॉटेलमध्ये आणण्याचा आनंद नाहीये, त्याला पोर्शा गाडी बघण्याचा आनंद आहे.
घेतलंय ना, बघितली ना.
इकडे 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 की आम्ही लोकांनी कपडे चेंज केलेत जस्ट because आम्ही इथे डिनर करणार आहोत आज आणि आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत. आम्ही फर्स्ट टाईम जेव्हा फर्स्ट आम्ही ताजमध्ये गेलो होतो आणि सेकंड आमचं जर सेवन स्टार hotel असेल तर हा ओबेरॉय आहे, ड्रीम Hotel आहे मम्मीचा. आणि कसं काय आहे ते मी सगळं तुम्हाला सिनेमॅटिक शॉर्ट्सने दाखवणार आहे. सो तुम्ही सुद्धा याची टूर घ्या. चला, आम्ही ओबेरॉय हॉटेलमध्ये आहोत. हे असं काही ओबेरॉय Hotel आहे, लाईक आम्ही फर्स्ट फ्लोअरला आहोत वरती. आणि आता इथून आम्ही एक रेस्टॉरंटची जी बुकिंग केलेली आहे, आम्ही तिथे एंटर होतो आहे. सो तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा माकड यांनी पण चेंज केला आहे, मी पण चेंज केलं आहे. मम्मी आणि मी गोल्डन आहे, साक्षी आणि सोहम व्हाईट आणि असा काही त्यांचा लुक आहे.
आणि सर्वात भारी
सो आता आपण आतमध्ये एंटर करूयात.
पोट नाही दिसत आहे आज.
कसं आहे काय माहिती नाही. ताजचा एक्सपिरियन्स तर आमचा सर्वात Best होता. आता हा एक्सपिरियन्स कसा असणार आहे मला नाही माहिती. अरे नीट बस ना.
अरे बोल ना पागल. त्याचा विषय असा आहे की आम्ही ना टेबलवर बसलो आहे आणि मला असं वाटलं की आपण इथे आलो आहे ते सगळं असं इंग्लिशमध्ये वगैरे बोलतील, बट इथलची सर्वात एक Best गोष्ट म्हणजे ते वेटर असू दे किंवा अजून सर्व्हिसवाले असू दे, जर ते मराठीचे तर ते आपल्याशी सुद्धा मराठीतच बोलतात. असं नाही आहे की ते म्हणजे त्यांचं काम आहे त्याच्यामुळे ते इंग्लिशमध्ये बोलतील, ते आपल्याला कम्फर्टेबल करण्यासाठी मराठीतच बोलतात. सर्वात Best पार्ट आहे हा, एकदम Best पार्ट.
खूप आनंद झाला.
सो आपण काय ऑर्डर केलं होतं?
कोरोना.
आम्ही ना काहीतरी स्टार्टर ऑर्डर केला होता, तो लुकिंग लाईक कोरोना. साक्षी कसं दिसतोय स्टार्टर?
कोरोना कोणता? मला साबुदाण्याचा वडा वाटला.
<laughs>
हे पण हे विचार आहे चिकनची
पप्पा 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 कोरोनाचा व्हायरस बघायचा, कोरोनाचा व्हायरस बघायचा. इकडे सारखा इकडे ती बॅग उचल, ती बॅग उचल ना. Corona mummy, corona.
corona Corona मुझसे प्यार तू कोरोना.
कोरोना नाही, बाय.
काय पोहा
ते वाढवलं नाही का?
सो आता जे झालंय आमचं जेवण वगैरे करून झालंय आणि <laughs> हे लोकांनी बकासुरासारखं खाल्लंय, साक्षीने सुद्धा बकासुरासारखं खाल्लंय, मी सुद्धा बकासुरासारखं खाल्लंय.
व्हिडिओ काय घेतलाच नाही पागल. हा तू सोडून अजून कोणी खाल्लं?
खाऊन वगैरे झालंय, बिल फट्टे येणार आहे. आता किती येणार आहे काय माहिती. हॉटेलच्या लिफ्टमध्ये आहोत. इतकी सुंदर लिफ्ट आहे, इतकं सुंदर Hotel आहे, जेवणाची टेस्ट सुद्धा एक नंबर आहे, म्हणजे ओव्हरऑल एक नंबर आहे. पण एक मिनिट, इथे काय चाल <laughs> काय चाललंय? नवीन बँजो शो खोललाय. साक्षीने आता पियानो वाजवला, तर मम्मी वाजवणार आहे, थोड्या वेळाने पप्पा पण वाजवणार आहे पप्पा, आणि थोड्या वेळाने सोम आई ओ शिट, हम तो डर गए इससे, ये क्या था. आता आमचं ओबेरॉयमधून जेवण वगैरे झालेलं आहे. आमचे कपडे पण एकदम सुंदर आहेत, आम्ही चेंज केले होते आल्यानंतर. खूप सुंदर Hotel आहे. मी सगळे सिनेमॅटिक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेत, तर मला सांगा की तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये. आणि आता मी इथून चाललो आहे, आपण कुठे चाललो आहे आता? घरी जातो, समजलं?
ती पोरगी गेली मांजरीच्या माग.
समजा. आणि अ, साक्षी आमची जरा पागल झाली आहे.
जा. अरे
तिने काळ्या कलरची मांजर बघितली आहे आणि ती हॉटेलपासून ते मेन रोडपर्यंत पळत पळत गेली.
अरे काय डोकं बिकं हल्लंय का काय तिचं?
म्हणजे बघा, हे बघा,
तिथं फक्त हर्षलीचंच लक्ष
तिकडे पार पळत गेली आहे ती, का तर तिला हे दिसलंय म्हणून.
गाईस, तुम्हाला एक दाखवतो.
आणि हे इथे ओबेरॉय Hotel आहे आणि तिकडे पोर्शा उभी आहे.
गाईस.